महाराणी खुर्ची घेऊन निवांत मोबाईल मध्ये बघत बसली. अगं तुला अक्कल आहे का? रोज ते भातन भात भातन भात दूध भात दूध भात खाऊन कटाळा आला की आम्हाला.
मग मी काय करू?
भाकर भाजी कोण करणार आहे?
आ!
मी काय करू? हा रोज रोज ते खाऊन कटाळा आला की आम्हाला.
रोज रोज मी काय करू मग? माझ्या पोटात पण दुखायलंय मला बरं.
मरायली काय? गोळी आणून दिली नाही का तुला?
गोळ्यानं फरक पडतोय काय?
नाही, एखादा तुला गुराचा आणून इंजेक्शन लावतो, गुरांच्या डॉक्टरांना फोन करून बोलावतो.
हम्म. हम्म. लावा तुम्ही.
मोबाईल मध्ये बघायला तुझं नाही दुखत? निवांत बसली मोबाईल मध्ये बघत, तवा नाही दुखत तुझं? पोरं सकाळी काय म्हणायला लागले, रोज रोज पप्पा भात आणि दूध दही ते खाऊन कटाळा आम्हाला, जीव पण वाटेना. आणि ते बाबा तर वैतागून गेलेत, रोज तेच रोज तेच.
टाकलं नाही का भाकरी?
ए बाई तुला सांगायला नंतर करून काय उपयोग आहे? निवांत करून खाती काय माझा बाप गेल्यानंतर?
आणि भाकरी खाल्ल्या नाही तर बाबाने.
काय खात होते?
भाजी पण केलं नव्हतं.
हम्म पण काय खात होते त्यांनी?
पहिल्यांदा दही भात खाल्ला नंतर.
मग दही भाताला कटाळा आलाय म्हणलं ना तुला, पहिल्यासारखं भाकर भाजी करत जा म्हणलं ना तुला.
आ, केलं नाही का मग?
रोज रोज आता करून काय उपयोग आहे? जेव्हा माणसं खाऊन उठून जाते तवा.
आणि खाऊन गेले नाहीत का बाबा भाकरीन भाजी केली?
पुन्हा केला पुन्हा केल्या, पण त्यांच्या समोर कसं बोला म्हणून तवा पण नाही बोललो तुला.
अं,
नीट राहा, तुला सांगायलोय मी.
मला नीट राहिला काय मला काय नाही.
पहिलं काय करते तू? भूक मारती भातावर दहीवर आणि परत कराय बसणार काय?
हं. मला बरं वाटायला गेलंय.
कुठं मरायली काय? मोबाईल मध्ये निवांत बघत बसती की, मोबाईल मध्ये निवांत बघत बसती की.
<laughs>
होय माराय नाही हा तुला, माराय नाही म्हणतोय मी, तसली नाटक करायची नाही.
हा, ना.
हा काय आहे, खुर्चीवर निवांत येऊन बसली अजून महाराणी सारखं.
काय? हं,
कवापासून डोक्यात होतं त्यांना जाऊ द्यावं आणि मग तुझी धुलाई करावी. कसं करती?
हं, कसं करते? माझ्या जीवाचं बघताव का? तुम्हाला जेवायला पहिल्यांदा लागतंय.
ए उठ, निघ इकडं,
हं, उठ. <laughs> चला काय परत उडी.
सर बंगल्याला.
हा.
तुला हान हान हा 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 कुत्री
तुम्ही जाऊ कुत्रा.
एवढं मार खाऊन कुत्र्यागत पडून राहणारी तुकड्यावरची.
तुम्ही तुकड्यावर तुकडा तरी भेटायले का आता? दही भात म्हणायला तुकडा पण भेटायला गेलाय. हं.
तुला काय बघून यायलंय तुला? काय बघून तू अशी नाटकं करायली?
तुम्हाला बघून करायला.
प्रत्येक शब्दाला शब्द उलट कसं बोलते, उलट कसं बोलते?
मेरे दोस्त की स्कूटी खराब हो गई थी.
हा तो बघ बघ रील बघ, रील बघाय तुझं दुखत नाही, रील बघाय दुखत नाही तुझं, नाही दुखत, नाही दुखत, नाही दुखत, नाही दुखत,
हा. आ! दुखा उग लागायलंय. हा हा.
नाही दुखत तवा.
देईल अशी लात तोंडावरच.
हा तोंडावर.
अगं गप राहत जा की.
तुम्हाला कोण बोलायलंय मग? तुम्ही जेवण बडबड करायला.
हा मग कवापासनं
आज जेवण करून जेवलं नाही का? खा बरं शपथ, भाकरी भाज भाजी खाल्लं नाही म्हणून तुम्ही.
कोण? अगं माझं म्हणायला का? हा बरं, तुम्हाला गरम करून दिल त्या काय?
हा, बाबा पण खाल्लं.
थांब, ते खरं बोलायचं नाही, आज सरपाटा देईल.
हा हा, दम निघत नाही.
मी भाकर खाल्लं, मी भाकर खाल्लं, ऐक, मी भाकर खाल्लं, परंतु त्या भाकरी कोणत्या होत्या?
आजच्या पुढे तर जेवण सगळं झालंय स्वयंपाक. हा
कधीच्या होत्या?
मग तुम्हाला सात वाजता तुम्ही एक गोष्ट ऐकून घ्या, मला होत नाही लवकर.
कधीच्या होत्या बोल. हे पुढचं बोलू नको, पहिलं मी बोलतोय त्या प्रश्नाचं उत्तर दे.
हा
मी ज्या भाकरी खाल्ल्या त्या कधीच्या होत्या?
हा तुम्हाला सहा वाजता जेवण लागतंय तर मी काय करू?
सहा वाजता कोण खातंय का?
शिळाच खाल्ल्या.
सहा वाजता तुझी आंघोळ तर असती का माझी आंघोळ असती?
हा मग किती वाजता खाल्ला?
हा,
सहा सात.
शाळा पोरांची सहाला भरली होती काय?
हा.
सहाला तिथनं जाऊन परत आलोय काय? आ लपाड कशी बोलती तू?
यायच्या आधी, हा, यायच्या आधी तर जेवून गेला शाळेवर.
क तुला लाज आहे का बे अक्कल बाई?
जेवून गेलो ना का शाळा? हा ब्याकल बाई, जेवून गेलो ना का शाळेवर?
कधी कधी गेलोय मी जेवण म्हणूच नको तू, अजून पण नीट विचार कर बरं. कधी गेलोय शाळेवर मी?
हा
शाळेवर कधी गेलोय मी?
आठ वाजता.
शाळेवर कधी गेलोय मी?
आठला.
मा मग पहिलं खाऊन गेलतो काय मी?
मग काय केलं?
तुला लाज आहे का? हा,
काय खोटं बोलबात. <laughs>
पोरं होती काय इथं?
मग नव्हती का?
मी खाताना पोरं होते?
हा, जेवून गेले नाहीत का तिने पण?
मी खाताना पोरं होते का सांग?
हा
हा, मी घ मी खाताना पोरं घरी होती का?
हा वा. मला माहित नाही, मला बोलायचं नाही, येडं म्हणते याच पण खोटं खपत नाही.
थांबे, खोटं मला खोटं खपत नाही, मला खोटं खपत नाही. पहिलं मला अजून एकदा विचार करून बोल बरं तू.
हा अजून एकदा.
पोराला मी शाळेवर आर्यनच्या सोबत जाऊन, तू
अय, मला बोलायचं नाही. असं पाहताना मरणार.
तू पहिलं बोलून पुन्हा जा.
हा, मला बोलायचं.
हा, तुला हात लावत नाही, पहिलं माझ्या प्रश्नाचे उत्तर दे.
हा रपा रपा मारायचं, पोट फुटन की तसं.
तुला तुला मारलं तर कोण फुटू, मला फुटू दे, काय पण होऊ दे, तू पहिलं माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
हा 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 देणार नाही मी.
पहिलं प्रश्नाचं नीट उत्तर द्यायचं आणि मग जायचं. पोरं शाळेत मी सोडून आलो, सोडून येऊन परत येऊन खा खाल्लं, मी नाश्ता केला की त्या भाजी झालती का पोरांना सोडाय गेलो तेव्हा मी?
हा हा
विचार कर बरं, होती होती का?
मला माहित नाही.
प तू कशी बोलली खाऊन शाळेवरती सोडाय गेला म्हणून?
हम्म.
हा
मला बोलायचं नाही, मला माहित नाही.
सांग की मग नुसतं खोटं बोलाय कसं माहित आहे तुला? तुझ्या आईची तुझ्या, हा खोटं बोलाय कसं माहित आहे? खोटं बोलायचं कसं माहित आहे? खोटं बोलायचं कसं माहित आहे तुला? खोटं बोलायचं कसं माहित आहे तुला?
खोटं बोलायचं कसं माहित आहे? लबाड
मला माहित नाही जेवायचं नाही.
बुक्की देईल अशी तुझी थोबाड गवसून.
हा,
उलटा अजून परत बोलले तर नाही विचारते.
माझ्या सहित कुत्र पण विचारत नाही.
उठ तू माझ्या नजरेसमोरून.
हा, वट गिळायला नाही मिळालं तर भाजा काढायचं. हा
काय द्यायली का करून तू?
हा,
काय द्यायली करून तू? हा
ते मला माहित नाही. गिळायला भेटायला म्हणून भाजा काढायचं.
ए तुझ्या आईची तुझ्या
हा, हा. आईचं पीचं सरक परत. हा, मला सांगितलं मला.
हा
हा.
नाटकच करायली.
हा. हा.
खोटं बोललं की माझं टाळ खालतंय.
हा.
मी आर्यन मला म्हणला, पप्पा शाळेवर सरांनी बोलवलंय, तुम्हाला सही करायची आणि फी पण भरायची, कोणती परीक्षा आहे त्याची, ते ए टी एस का काय. तर मी त्याला घेऊन शाळेवर गेलो, तिथून आलो तर हिनं तवा पण भाजी बनवलेली नव्हती. मग पोरांची शाळा आठ वाजता भरते, मग आठ वाजता मी तिथून आलोय. मग त्याच्यानंतर मी आल्याच्या नंतर हिनं भाजी टाकली, मग ती भाजी शिजली असेल एक अर्ध्या तासानं, समजा साडेआठ वाजल्या. मग बाबा म्हणले झालंय काय, नाश्ता तयार झालाय का? मग ही बोलली दही आणि दूध आहे खावा, दही दूध भात आहे खावा. मग त्यांनी बसले खायला. मग तोपर्यंत भाजी शिजली, म्हणजे साडेआठ पावणे नऊ वाजले असतील. तेव्हा काल सकाळच्या शिळ्या भाकरी होत्या ज्वारीच्या, त्या मी घेतलं, मी खाल्लं. आणि खोटं कशी बोलते की मी केलं, तुम्ही खाल्लं, तुम्ही गेले, त्यांनी आले, त्यांनी खाल्ले. काल म्हणायला लागली पोटात दुखते, रडत होती. मग मी जाऊन गोळ्या आणून दिलं तिला, मग बरं पण वाटायला. पोटात जर दुखलं असतं तिच्या मोबाईलमध्ये निवांत बघत बसली नसती. हां, एवढं करून मग अजून काय पाहिजे यांना? आता मी पण आजारी होतो, गोळ्यावरती मी बरा झालोय, एवढी मला सर्दी डोकं हे होतं. तर तिला गोळ्या आणून दिल्यानंतर निवांत झोपली होती की रात्री. मग तिथंच ओळखून येतंय ना दुखतंय का नाही. मुद्दाम करती दही भात दही भात दूध भात दूध भात, जगा वेगळं असल्यागत. खोटं बोलती. मला जर टाळकं कुठं हलतंय माणसानं खोटं बोललं मला लय राग येते. खऱ्यासाठी मी खरं काय असलं मी कबुली पण घेतो, हा बरोबर आहे म्हणून जाऊ दे म्हणून. मग खोटं कशाला बोलायचं ना. शाळेवरती जाताना तुम्ही जेवण करून गेला म्हणती, म्हणजे आठ वाजायच्या आतच. आम्ही नाश्त्याला जेवण म्हणतो, गावाकडची माणसं आहे आम्ही. हे असलं नाश्ता जेवण लंचन ब्रेकफास्ट डिनर असले शब्द नाही वापरत आम्ही. चांगली तोंड भरून खोटं बोलती तू, अजून बोलू नको, थांब.